नमस्कार या ठिकाणी माता बहिणींनो, तर तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, तर मग या ठिकाणी जी काय लाडकी बहीण योजना आहे, या लाडकी बहिणी योजनेचे जे काय हप्ते आहे, आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार महिला दिनानिमित्त या ठिकाणी महिलांना गिफ्ट म्हणून 3000 रुपये खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर बघा, या ठिकाणी त्याचे वितरण 6 मार्चपासून झालेले आहे. म्हणजे की बघा, या ठिकाणी आज जवळपास 8 मार्च आहे. तर बघा, या ठिकाणी 6, 7, 8, तर बघा काही महिलांच्या खात्यावर पैसे देखील जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु बघा, काही महिलांना यापर्यंत आतापर्यंत पैसे आलेले नाही. तर बघा, महिलांना कशामुळे या ठिकाणी पैसे आलेले नाही, याच्यामागे काय कारण आहे? तर याच्यामागं 2-3 कारणे आहेत. ते कारण मी तुम्हाला सांगतो. ते कारण तुम्ही ऐकल्यावर तुम्हाला या ठिकाणी हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे. तर काय आहे हे कारण, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, जे काय लाडक्या बहिणींना जे काय पुढील हप्ते आहे, तर काही महिलांना असा प्रश्न आहे, हप्ता 3000 मिळणार की 1500 रुपये मिळणार? तर बघा, या ठिकाणी हप्ता जो काय आहे हा 3000 रुपये मिळणार आहे, अशी माहिती आदिती तटकरेंजी यांनी दिलेली आहे. परंतु बघा, जो काय हप्ता आहे हा महिलांना काही मिळालेला नाही. आता काही महिलांच्या खात्यावर या ठिकाणी पैसे यायला सुरुवाती झालेली आहे. तर बघा, 7 मार्च, 8 मार्च आणि 9 मार्च रोजीपासून या ठिकाणी बघा, या ठिकाणी फटाफट फटाफट असे मेसेज महिलांच्या खात्यावर येऊ लागलेले आहे आणि महिलांना या ठिकाणी बघा 3000 रुपये जमा होऊ लागलेले आहे. परंतु बघा, काही देखील अशा महिला आहे की ज्यांना असा मेसेज येत आहे की त्यांना पैसे मिळालेले नाही. तर बघा, त्यांनी काय करावं, त्यांना का पैसे मिळालेले नाही, तर आपण हे जाणून घेऊ. तर बघा, या ठिकाणी काही महिलांना या ठिकाणी पैसे मिळालेले नाही, तर त्याचे कारणं आहेत. तर कारणं म्हणजे बघा की महिला काही अपात्र देखील ठरलेल्या आहे. तर बघा, सर्वात प्रथम तर जे काय अर्जांची पडताळणी झाली होती, या अर्जाच्या पडताळणीमध्ये बऱ्याचशा महिला या अपात्र ठरलेल्या आहेत. परंतु बघा, काही महिला पात्र असून देखील त्यांना या ठिकाणी पैसे मिळालेले नाही. तर त्या महिलांनी काय करावं? बघा, या ठिकाणी जेव्हा जेव्हा हप्ता वितरित होतो, बघा जेव्हा जेव्हा हप्ता वितरित होतो तेव्हा तेव्हा या ठिकाणी महिलांच्या खात्यावर पैसे येत नाही. बघा, जर हप्ता 6 डेटला या ठिकाणी वितरित झाला असो किंवा 7व्या डेटला किंवा 8 डेटला या ठिकाणी मार्चला वितरित झाला असो, परंतु बघा या ठिकाणी लक्षात घ्या, हप्ता येण्यामध्ये काही काही महिलांना 10 दिवस देखील लागू शकतात. म्हणजे की बघा, तुम्हाला घाबरण्यासारखं त्यामध्ये काही नाही की हप्ता आलेला नाही की आपण अपात्र झालेलो आहे की नाही, असे महिलांच्या मनामध्ये प्रश्न असतात. बघा, या ठिकाणी जो काय हप्ता आहे हा लवकरात लवकर तुमच्या खात्यावर जमा होईल. कारण बघा, महाराष्ट्रामध्ये महिलांची संख्या किती आहे, किती महिला आहेत, तर या सर्व महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यासाठी काही थोडाफार वेळ देखील लागू शकतो. टप्प्याटप्प्याने या ठिकाणी महिलांच्या खात्यावर असे पैसे जमा होत असतात.
समजा सर्व महिलांच्या डायरेक्ट एकाच दिवशी खात्यावर पैसे असे जमा होत नाही की बघा एक दिवसानंतर ह्या राज्यामध्ये त्या राज्यामध्ये म्हणजे की काही. तर बघा सर्व महिलांच्या खात्यावर एका दिवसात सोबतच पैसे जमा होत नाही. तर बघा जे काय पैसे आहेत हे पैसे कसे जमा होतात, तर बघा या ठिकाणी टप्प्याटप्प्याने हे पैसे जमा होतात. तर जे काय महिलांना पैसे मिळाले नाही त्यांना या ठिकाणी थोडीफार वाट पाहावी लागणार आहे. म्हणजे की बघा 15 मार्चपर्यंत या ठिकाणी तुम्ही वाट बघा तुम्हाला हप्ता मिळतो की नाही. जर तुम्हाला हप्ता मिळणार नाही तर बघा आता सर्वात मेन गोष्ट या ठिकाणी सांगणार आहे. जर तुम्हाला हप्ता मिळाला नाही 15 मार्चच्या नंतर बी, तर बघा या ठिकाणी तुमच्याकडून एक चूक झालेली आहे आणि ती चूक तुम्हाला 15 मार्चपर्यंत वाट बघण्यापेक्षा आता दुरुस्त करता येते. तर सर्वात प्रथम तुम्हाला पोस्ट बँकचे या ठिकाणी खाते उघडून घ्यायचे आहे, पोस्ट ऑफिसचे खाते उघडून घ्यायचे आहे. हे जर पोस्ट बँक पोस्ट ऑफिसचे खाते जर तुम्ही उघडले तर तुम्हाला हप्ता मिळण्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही. तर बघा या पोस्टच्या खात्यामध्ये काय असतं, लवकरात लवकर या ठिकाणी पैसे जमा होतात. म्हणजे की पैसे वितरित केल्या केल्या या ठिकाणी 1-2 दिवसात जमा होतात. म्हणजे की पोस्ट बँकच्या खात्यामध्ये काही अडचण येत नाही. आणि बघा या ठिकाणी सर्वात पहिले सरकारने नियमामध्ये बदल देखील केले होते. म्हणजे की बघा एका घरामधील 2-3 व्यक्ती जर या योजनेचा लाभ घेत असतात तर म्हणजे की बघा काही काहींच्या घरामध्ये एक आई आणि 2 मुली अशा असतात. तर एक इकडं बघा जे काय असे आहे ज्या घरामध्ये एक आई आणि 2 मुले आहेत, अशामध्ये देखील घरामध्ये फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. म्हणजे की बघा जे काय 2 मुले आहे यांना लाभ मिळणार नाही, जो घरातील मोठा आहे यालाच या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि सर्वात प्रथम या ठिकाणी बघा तुम्हाला आधार लिंक eKYC बघा आधार लिंक करून घ्यायचे आहे आणि eKYC करून घ्यायचे आहे. आणि तुमचे आधार हे मोबाईलला लिंक पाहिजे, तुमचे अकाउंट देखील आधारला लिंक पाहिजे. असे जर तुम्ही सर्व स्टेप जर कंप्लीट केला, तुमचं खातं जर एक ठिकाणी लिंकिंग केली तर तुम्हाला हप्ता मिळण्याच्या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि लवकरात लवकर बघा आता जर तुम्हाला हप्ता मिळाला नाही तर बघा 2-3 दिवसामध्ये तुम्हाला हप्ता मिळून जाईल. तर ही होती माहिती. धन्यवाद.